प्रथमतः तुम्हाला सर्वांना नमस्कार करतो. आता मला काही जास्त बोलता येत नाही, पण सगळ्यांचा आग्रह आहे बाबा घनश्यामजी बोला, घनश्यामजी बोला. जरा मी तोडको मोडको बोलतो बरं का, कारण तुम्हाला माहिती घनश्याम माईक पासून लांबच असतोय आणि घनश्याम एकदा माईक पाशी आला की माईक काही सोडत नाही. आता तुम्ही बोलाय म्हणलाय आणि पावसाचा तर काही विषयच नाही बाबा, इथं मंगल कारण ही जी आहे एकदम व्यवस्थित निवार आहे, त्यामुळे आता घनश्याम पण माईक घ्या म्हणलं तरी घनश्याम देत नाही. आता विषय संपला. प्रथमतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जिजाऊ माता सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले, अहिल्यादेवी होळकर आणि निधड्या छातीने महाराष्ट्र आणून गेले, निधड्या छातीने महाराष्ट्र आणून गेले, पूर्व हिंदुस्थानला घेऊन हजारांना निवडून गेले, असे एकच राजे होऊन गेले, त्यांनाही देवाने स्वर्गात मुद्रा केला, ते म्हणजे नाव स्वरूप आले छत्रपती शिवाजी महाराज. या थोर महात्म्यांना मी कोटी कोटी प्रणाम करतो. आणि प्रथमतः आमचे मामाश्री सुनील राजे भोसले यांना आज तुम्ही का भरपूर वाट उचलणार आहे. बसा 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 बसा, सॉरी माय घेण्यातच नाही, तुम्ही बसा, भरपूर वाट उचलणार आहे. आता कसं आहे आता घनश्याम, आणि विशेष म्हणजे त्यांच्या लाडक्या मामाचा वाढदिवस आहे. त्यांनी मला सकाळ धरून इतकं घायाळ केलं, हॅलो घनश्यामजी कुठं आलाय, घनश्यामजी कुठं आलाय. एकतर त्यांची रिक्वायरमेंट काय होती माहिती का, सकाळी दहालाच मी तिथं यायचं, पण काय झालंय थोडस क्षमा मागून बोलतो, थोडासा उशीर झाला, त्याबद्दल सुद्धा तुमची सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. बारा जुलैला आपण संपूर्ण महाराष्ट्रात यारी नावाचा चित्रपट प्रदर्शित करत आहोत आणि त्यामुळे धावपळीमुळे काय होतंय थोडासा इकडे वेळ द्यायला कमी पडतोय. आणि तसंच आणि आज निघालो, आज निघाले तर म्हणलं बाबा आपण लय नाही दोनला निघालोय, कमीत कमी सहा पर्यंत जाऊ. पण सुनील राजे भोसलेंचं प्रेम जितकं आमचं वर तितकंच निसर्गावर ना गरून गाडीत बसलो आणि जी रापराप पाऊस सुरू, तो इथं येऊसर पाऊस काही बंद झाला नाही. म्हणजे माणसाच्या वाढदिवसाला माणसं यायची पंचायत, पण अध्यक्ष तुमच्या वाढदिवसाला निसर्ग राजाने सुद्धा हाजरी लावली, एवढं तुमचं कर्तृत्व महान म्हणावं लागेल. आता कसं आहे थोडा झाला आम्हाला त्रास, पण गुण मात्र हमखास, कारण शेतकऱ्यांच्या डोळ्यात आजपर्यंत अश्रू होते की पाऊस काय येईना, पाऊस काय येईना. थोडा त्रास झाला तरी पाऊस झाला पाहिजे, कारण पावसाची काळाची गरज आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, आज आमच्या मामाचा जो वाढदिवस आहे, वाढदिवसाच्या मी त्यांना शुभेच्छा देणार नाही, पण आपण सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या कशासाठी वाजवायच्यात. आज त्यांनी जो दहावी मुलांचा दहावीच्या मुलांचा जो गुण संपन्न केलेला आहे, जो सत्कार ते करणार आहे, त्यांच्या कर्तृत्वाबद्दल जोरदार टाळ्या वाजवायच्या.
हे वाढदिवस फक्त निमित्त आहे, कारण आपले महाराष्ट्री पोरं आहेत, आपल्या मुलांना आपणच सपोर्ट दिला पाहिजे. आज या वाढदिवसाच्या निमित्ताने जो मुलांचा गुणगौरव होणार आहे त्याच्यासाठी कुटी मशीन ती आणून ठेवलेली आहे, बरोबर आहे ना? एक आमच्याकडे पिकअप मध्ये भरून द्या, मामा तर आमच्याकडेच बघायला लागलं राव. पण कसं आहे, आपल्या पोरांना आपणच मोठं केलं पाहिजे. गुणगौरव करणं त्यांच्या काळाची गरज आहे. आणि आज आमचे सुनील मामा तुम्ही गुणगौरव करताय, तुमचं सर्वांचं मनापासून आभार. असं काय समजू नका, माणूस एक आहे, माणूस तुम्हाला सगळ्यांना माहिती ना, घनश्यामचा बारका हात आहे, हात बारका आहे, तुम्ही हातावर बघू नका, माणसाच्या नावावर बघा. हा, तुमचा संभ्रम करू नका, कारण मी इकडे कधी हात करतोय, इकडे कधी करतोय. माणसाचं नाव आणि कर्तृत्व सगळ्यात मोठं आणि सगळ्यात महत्वाचं. या सर्व टीमला म्हणावं तेवढं धन्यवाद द्यावं लागतील, कारण ही साऊंड टीम, ही मंडळी सगळ्यात महत्वाचं. या जगात जर काही पुण्यवान गोष्ट असेल तो म्हणजे अन्नदाता सुखी भव. तुम्हाला कार्यक्रम झाल्यावर मामांच्या बदल्यात त्यांचा स्वतःचा भाचा सांगतोय डायरेक्ट, तुम्हाला जेवण केल्याशिवाय कोणी जायचं नाही. हा, ते बी दणकून तीन दिवस भुका नाही लागले पाहिजे. किती? तीन दिवस. आता मी तर काय हालतच नाही, त्यांनी काळजीच नाही करायची. आणि सगळ्यात महत्वाचं, आज योग गुणगौरव सोहळा तुमच्या आशीर्वादाने संपन्न होतोय. तुम्ही सर्वजण शेतकरी मंडळी, कामगार मंडळी सर्वजण उपस्थित राहिलात. मी आमच्या सुनील राजे भोसले मामांना मनापासून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून असंच कार्य घडत राहो. आणि आज जो काही विद्यार्थ्यांचा गुणसंपन्न सोहळा साजरा होतोय त्या दिवशी मी पालकांना एकच सांगेन बाबा, आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या मुलांना आपण सपोर्ट करा. आज स्पर्धेचं युग आहे, मुलाला कुठल्याही क्षेत्रात जाऊ द्या, फक्त त्याला जाऊ द्या. आज आपण शेतकरी आहेत, आपण काय म्हणतो, नाही नाही शेजाऱ्याचा पोरगा डॉक्टर झालाय, तू डॉक्टरच हो, इंजिनियर झालाय इंजिनियरच हो, असं नाही. ज्याला ज्याला ज्या क्षेत्रात आवड आहे त्या क्षेत्रात जाऊ द्या, करिअर घडू द्या. फक्त माझ्या तरुण मित्रांना एकच सांगन, करिअर करा, करिअर नाही तर काहीच नाही. आज एक मध्ये मराठी सॉंग घेऊन गेले, ती सगळी रोज दिवसभर त्यांच्या बरोबर जगत असतात. खिशात असेल मनी तर मागे लागतील सतरा जणी, आहे का नाही? बरोबर आहे का नाही? तसं मनी ध्यानात ठेवा, सतरा जणींचा विचार करू नका. कारण कसं आहे, आज प्रगतीच्या युगात अहो अख्खा महाराष्ट्र फिरतो आम्ही. काय होतंय, ज्याने त्यांनी यवन मेनावन येते, तुम्ही लई फिरतात, आमच्या एवढं ह्याचं बघा. कसं आहे, मुलांचे मुलांच्या पालकांपुढं फक्त एकच प्रश्न पडलाय, आजची श्री कसा करायचा.
अहो लई उकल्या तो, इकडे जरा प्रमाण कमी आहे, पण जरा मला काय सांगायचंय की पोराओ, ज्या व्यवसाय जायचंय त्या व्यवसायाचा जिथं करिअर करायचंय तिथं करिअर करा, पण करिअर मात्र करा, आई बापाच्या जीवावर जगू नका, स्वतःच्या हिमतीवर जगा. कारण एका रुपयाची किंमत जेव्हा आपण कमवू तेव्हा त्या रुपयाची किंमत आपल्याला कळेल. कवर जगायचं. अहो ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वरांनी चौदा वर्ष ज्ञानेश्वरी लिहिली हो. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळा वर्ष त्याचं स्वराज्य स्थापन केलं. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास वाचतो. मी तर म्हणतो इतिहास वाचण्यापेक्षा इतिहास जगायला शिका. कारण मला एक सांगायचंय पोरांनो, आता तुमच्या बरोबर अनेक हुशार पोरं असतील, अनेक विचार पोरं असतील. तुम्हाला वाटत असेल कसं काय करायचं. माझ्या लहान भावांनो, मोठ्या भावांनो, तुम्हाला एकाच सांगल, हुशार फक्त इतिहास वाचतात आणि येडे फक्त इतिहास घडवतात. मग एखादं ध्येय व्हायचं असेल तर त्याच्यासाठी ध्येय वेळा व्हावा लागतं. आणि माझी पालकांना सुद्धा विनंती आहे, आपल्या मुलाच मागं कायम खंबीरपणे सपोर्ट देत राहा. नाही तर मी आलोय म्हणून तुम्ही म्हणता हा घनश्यामजी आमचा सपोर्ट आहे, असं नाही. आपल्या पोराला जिथं जायचंय तिथं जाऊन दिलं पाहिजे. आज तुम्ही पहा, माणूस म्हणतो ना पाप तो पाप होत आहे. आता ही राजकारणाचं व्यासपीठ नाही, इथं बोलण्याची गरज नाही. तुम्ही सगळ्यांनी बघितली, माझ्या हातात घातच होती डायरेक्ट टांग, हा डायरेक्ट टांग. पण कसं आहे, कोणी कुठे गेल्याने फरक पडत नाही. काय चिठ्ठी आली काय काय नाही, बास करा, आता सुट्टी नाही, आता सुट्टी नाही. कारण माईकचं आणि आमचं रिलेशनच इतकं क्लोज आहे की आता पास करा काय नाही. आता असल्या किती चिठ्ठी येऊ द्या, आता माघार नाही. हम नहीं बदलते, हम नहीं बदलते, लेकिन हम वक्त बदल देते. हे तरुण पोरांनी ध्यानात ठेवलं पाहिजे, नाही आम्ही आहे तर आहे. हा बरोबर आहे तुमचंच. कसं आहे काही मारा आम्हाला सुद्धा लई बोलणार आहे तो. तुमचा झालाय सांगायचा धंदा ना आमचा झाला ऐकायचा धंदा, पण आमचं काही सांगण्यासारखं नाही. आम्ही फक्त एक शेतकऱ्याचा पुत्र आहे आणि जे मला अनुभव आलाय तेच तुम्हाला सांगतोय. आणि घनश्याम दरोडे असे तुमच्या कायम सुनिल राजेभोसले तर तुमच्या पाठीचे आहेत, पण त्यांचा भाचा म्हणून सुद्धा तुमच्या पाठीचे नाही. इथं आमच्या महिला मंडळ आहेत. जाता जाता फक्त एकच पाच मिनिटात सांगतो, जशा झाशीची राणी आता तुम्ही काही म्हणा, आता तुम्हाला मी मागं म्हणत होतो मी काही लई बोलत नाही बुवा, तुम्ही म्हणजे घनश्यामजी बोला बोला बोला. हा, तर माझं एकच सांगायचं आहे, जशा माझ्या ताईनो झाशीची राणी जिजाऊ माता लढ्या संघर्ष केला तसा तुम्ही करा. फक्त येणारा दिवस तुमचाच आहे. आता आमचं काय दोन्ही भांडी करण्यातच जायच्यात. हा, मग पर्याय नाही त्याला. आता काय नाही. महिला आज महिलांची टक्केवारी बघा दहावी बारावीची, आज महिलाची टक्केवारी जास्त आहे, आमच्या बहिणींची टक्केवारी जास्त आहे. मला अभिमान वाटतो. तर मी सांगन महिलांनी सुद्धा आपल्या क्षेत्रात आपला ठसा उमटा. आणि सुनिल राजेभोसले मामांना माझ्याकडून वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना वाढदिवस हा अशा कर्तृत्वान माणसाचा केला पाहिजे. नाही तर वाढदिवसाची एक पद्धत आली, रस्त्यात केक कापायची, त्याच्यात मित्रांनी पार्टी करायची. वाढदिवस हा सगळ्यांनी मिळून साजरा करायचा असतो आणि कर्तृत्वदाराचा वाढदिवस साजरा केला जातो. मी सांगतो सुनील मामा, तुम्ही आम-, प्रत्येक बारीने वाढदिवस साजरा करत जा आणि आम्ही तुमच्या वाढदिवसाला येत जाऊ. ह्यो झाला विनोदाचा भाग. तुम्हाला सर्वांना माझ्याकडून मनापासून खूप खूप शुभेच्छा. तुम्ही सर्वजण उपस्थित राहिलात, आभार मानतो. मला यायला उशीर झाल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि मला काही जे दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. चिठ्ठीला काही मी भिलो नाही. हा, पण कसं आहे, तुम्ही जेवलेलं नाही, नाही तर तुम्ही म्हणता ह्यो कवर माणूस आहे. चिठ्ठीला मी काय अशा भेट नाही, अशा लई चिठ्ठी येतात मला. धन्यवाद.